अधिकारी असतील, मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, कलेक्टर साहेब असतील, माननीय न्यायाधीश साहेब असतील आणि शासन स्तरावर माननीय पालकमंत्री महोदय असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राज्याचे लाडके मुख्यमंत्री असतील, असा सगळ्यांचा आणि विशेषतः या कर्मचाऱ्यांनी ठेवलेल्या विश्वासाचा दिवस आहे की या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे आज आपल्याला हा दिवस या ठिकाणी पाहायला मिळाला. विशेष एक गोष्टीचं वाटतं आणि मला या गोष्टीचा आनंद यासाठी आभार व्यक्त करायचा, संस्थांच्या सगळ्या समिती असतील किंवा आस्थापनेचे लोक असतील, की ही पहिली वेळ आहे की इतकी गुप्तता पहिल्यांदा पाळली गेली. आज सकाळपर्यंत नेमकी काय होणार आहे कोणालाच माहित नव्हतं. या मागच्या दीड महिन्यामध्ये मी नेहमी म्हणतो की बाबांनी मला एका पदामधून मुक्त केलं तर काहीतरी माझ्या मागं काहीतरी कारण असेल. माझं मुक्तता झाल्यानंतर, माझी झाल्यानंतर दीड महिना फक्त या एका गोष्टीवर मी काम केलं आणि म्हणून खरं तर आपल्याला आज सगळ्यांच्या प्रयत्नातून हा दिवस पाहायला मिळाला. किती मिटिंगा झाल्या कोणालाही माहित नाही, कुठे झाल्या कोणालाही माहित नाही, मंत्रालयात किती मिटिंग झाल्या कोणालाही माहित नाही, कारण की एकाही मिटिंगचा फोटो आम्ही बाहेर येऊ दिला नाही. कधी नामदार साहेब फडणवीस साहेबांना भेटले, हा जो प्रेस बोर्डचा फोटो तुम्हाला दिसतो राज्य शासनाने ऑर्डर देताना, हा चार दिवसापूर्वीचा फोटो आहे, पण तो आज बाहेर निघाला. आणि तो जो ऑर्डर आहे ती ऑर्डरची कॉपी आता लवकरच सर्क्युलेट होईल की शासनाने कसा तो प्रस्तावाला मान्यता दिली. पण मला या गोष्टीचं विशेष आभार सगळ्यांचे व्यक्त करायचे, जेवढे लोक या प्रक्रियेमध्ये होते लिपिक पासून, नाहीतर आपल्याला प्रत्येकाला असं वाटतं की मी कधी जाऊन सांगावं की हे होऊ राहिलं. आणि म्हणून आज अनेकांना निरोप गेले नाही, अनेक पदाधिकारी पक्षाचे इथं आले नाही, कारण की कोणालाही निरोप द्यायचा विषय नव्हता. मी सगळ्यांना एकच म्हटलो होतो, दर्शनाला या बारा वाजता, दर्शनाला या बारा वाजता, कारण की आपल्याकडं काही लोक.